गुन्हे शाखेच्या युनिट एकच्या पथकाला माहिती मिळाली की द्वारका परिसरातील स्वागत हॉटेलमध्ये एम डी विक्री करण्यासाठी काही इसम येणार आहेत. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं सापळा रचला आणि संशयित चौघांना ताब्यात घेतले. त्यात कठडा भागातील भोईवाडा इथे राहणारा मुजाफर मैनुद्दीन शेख, शेख फरहान रझा मोहम्मद सादिक आणि अनिल मोतीराम वर्मा यांच्यासह हिना जीवन कापसे या महिलेचा समावेश असून ती निलगिरी बाग येथील रहिवासी आहे. त्यांच्याकडून साडेचार लाख रुपये किमतीचे एम डी आणि चारचाकी वाहन जप्त करण्यात आले. स्वागत हॉटेल इथे ही कारवाई करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांच्यासह उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, किरण शिरसाट, सुदाम सांगळे, प्रदीप म्हस्ते, महेश साळुंखे, प्रशांत मरकड, उत्तम पवार, विशाल देवरे आदींनी ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.